जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने गुरुवारी कणकवली पटवर्धन चौकात तीव्र निषेध केला आहे. यावेळेस पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून तो जाळण्यात आलाय. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत आणि महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना नेते आणि शिवसैनिकांनी हाताला काळ्या फिती बांधून हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. तसंच या अतिरेकी हल्ल्यात मृत पावलेल्या नागरिकांसाठी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तर केंद्र सरकार देशातील नागरिकांना सुरक्षा देण्यात कमी पडल्याने निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मोदी आणि शहा गेली 10 वर्ष सरकार पाडणे आणि पक्ष फोडण्यामध्ये व्यस्त असल्याने देशातील सुरक्षेचे तीन तेरा वाजले आहे, अशा शब्दात माजी आमदार वैभव नाईक, जीजी उपरकर, सतीश सावंत, संदेश पारकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे.
जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे निषेध केला. त्याचबरोबर या अंतर्गत सुरक्षेला सुरक्षित ठेवण्यासाठी हे सरकार कमी पडलंय. या सरकारचा आम्ही या कमी पडल्यामुळे निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे मंत्री आहेत ते काश्मीरमध्ये जाऊन फोटो सेशन करतात, ह्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रातले अनेक पर्यटक या ठिकाणी मृत्युमुखी पडले आहेत. आज अनेक लोकांना तिथं येण्यासाठी सुद्धा हे आहेत, परंतु हे फोटो सेशन करतात. या सगळ्या गोष्टींचा आम्ही शिवसेनेतर्फे निषेध व्यक्त करतो.